दक्षिण गोव्यातील एका राजकीय नेत्यानं दिलेल्या सल्ल्याप्रमाणे कर्नाटकातील मांस व्यावसायिकानं दक्षता खात्याच्या भ्रष्टाचार विरोधी पथकाकडे एक तक्रार केली होती. याच तक्रारीच्या आधारे पथकाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून कोकण रेल्वेचा पोलीस निरीक्षक सुनील गुडलर याला 22 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास 25,000ची लाच घेताना रंगेहात पकडलं. त्याला आता निलंबित करण्यात आलंय. याआधी 2010 साली गाजलेल्या drugs प्रकरणात त्याला अटक झाली होती. नंतर 2014 साली बेहिशोबी मालमत्तेच्या प्रकरणात तो गोत्यात आला होता. आता गुडलर याला तिसऱ्यांदा अटक करण्यात आली आहे. या प्रकरणामुळं गोव्याच्या खाकी वर्दीला मात्र मोठा डाग लागल्याची चर्चा सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून गोमांस तस्करांच्या विरोधात गुडलर यांनी मोहीमच उघडली होती. मात्र या मोहिमेमधून स्वतःचे खिसे भरण्याचा उद्योग त्यांनी केल्याचा प्राथमिक संशय आहे. याच कारणानं आता भ्रष्टाचार विरोधी पथक त्यांची कसून चौकशी करत आहे. सुनील गुडलर 2006 साली उपनिरीक्षक म्हणून police खात्यात रुजू झाले होते, पण 2010 साली उघडकीस आलेल्या drugs प्रकरणात ते गोत्यात आले होते. इस्रायली drugs माफियाशी साटलोटं असल्याचा संशय त्याचवेळी व्यक्त करण्यात आला होता. याच drugs प्रकरणात गुडलरला अटक देखील झाली होती, पण तपासातील त्रुटींमुळे ते सुटले होते. नंतर 2014 साली उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती असल्याचं आढळून आल्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली होती. 2020 साली या प्रकरणी त्यांच्या विरोधात आरोपपत्र ठेवण्यात आले. त्यावरील सुनावणी अद्याप प्रलंबित आहे. याच दोन प्रकरणांमुळे वादग्रस्त ठरलेल्या गुडलर यांची कोकण रेल्वे police स्थानकात निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. हेच गुडलर आता मांस तस्करीच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन कर्नाटकच्या एका मांस व्यावसायिकाकडे हप्ते मागत होते असा प्राथमिक संशय आहे. कर्नाटकच्या पीडित मांस व्यावसायिकानं दक्षिण गोव्यातील एका बड्या नेत्याकडे गुडलर सतावत असल्याची तक्रार केली होती. त्यानंतर संबंधित नेत्यानं त्याला खडसावलं देखील होतं. तरीही गुडलरनं त्या व्यावसायिकाकडे खंडणी मागितल्याचा दावा करण्यात येतोय. शेवटी त्या राजकीय नेत्यानं मांस व्यावसायिकाला भ्रष्टाचार विरोधी पथकाकडे तक्रार देण्यास सांगितलं. ही तक्रार दाखल होताच पथकानं सापळा रचला आणि 22 एप्रिलच्या पहाटे गुडलरला अटक केली. गुडलरच्या कार्यालयातील हेड कॉन्स्टेबल मुहम्मद हुसेन यानं व्यापाऱ्याला फोन केला होता. 30 मार्च रोजी निजामुद्दीन goa एक्सप्रेसमधून जे 300 किलो गाईचं मांस सापडलंय त्या प्रकरणी आम्ही तुम्हाला गुंतवू. या प्रकरणातून तुम्हाला सुटका हवी असेल तर गुडलर यांना 2 लाख रुपये द्यावेत. तसंच हा तस्करीचा धंदा सुरू ठेवायचा असेल तर गुडलर यांना दर महिन्याला 25,000चा हप्ता द्यावा असं या फोनमधून हेड कॉन्स्टेबल मुहम्मद बोलत असल्याचं समोर आलंय.
हाच फोनचा पुरावा बेळगावच्या त्या व्यावसायिकानं जोडून ACBकडे 21 एप्रिल रोजी लिखित तक्रार दिली होती. या तक्रारीला अनुसरून ACBनं सापळा रचला आणि लगेच 22 एप्रिलच्या रोजी पहाटे 4:30 वाजता 25,000 रुपयांचा हप्ता घेताना गुडलर याला रंगेहात पकडलं. याशिवाय फोनवर बोलणाऱ्या हेड कॉन्स्टेबल मुहम्मदला देखील बेड्या ठोकल्या. यावेळी घटनास्थळी तो व्यावसायिक देखील उपस्थित होता. आता गुडलर आणि मुहम्मद यांना 7 दिवसांची police कोठडी बजावण्यात आली आहे. दरम्यान गुडलर याला 22 एप्रिल रोजी पहाटे अटक केल्यानंतर त्याच दिवशी मडगाव स्थानकावर गोमांस तस्करांनी दिल्लीहून गाईचं मांस पाठवल्याचं समोर आलं. दिल्लीहून हे साधारण 800 किलो मांस पाठवण्यात आलं होतं. गोप्रेमी राजीव झा यांनी सतर्कता बाळगून त्याची माहिती कोकण रेल्वे पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी हा बेकायदेशीर साठा जप्त केला आहे. याच घटनेवेळी झा यांनी गुडलर यांना खोट्या तक्रारीत अडकवलं जात असल्याचा आरोप केला आहे. गुडलर यांनी ज्या प्रकरणात बेळगावच्या व्यावसायिकाकडे हप्ता मागितला ते प्रकरण होतं 30 मार्च रोजीचं. तो दिवस होता गुढीपाडव्याचा. त्या दिवशी गुडलर यांच्या नेतृत्वाखालील police पथकानं तब्बल 300 किलो गाईचं मांस मडगाव रेल्वे स्थानकावर पकडलं होतं. goa एक्सप्रेस या रेल्वेतून गोमांसाचं पार्सल आलं होतं. आश्चर्य म्हणजे तस्कर मात्र पोलिसांच्या तावडीतून पसार झाला होता. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी याच रेल्वेमधून वास्को रेल्वे स्थानकावर पाठवलेल्या पार्सलमध्ये 179 किलो गाईचं मांस सापडलं होतं. त्या प्रकरणी मडगावच्या आके भागात राहणाऱ्या जबीर नूर मुहम्मद या 33 वर्षांच्या संशयिताला अटक करण्यात आली होती. या पार्सलमध्ये केवळ गायीच्या जिभा होत्या. त्याआधी म्हणजे 9 मार्च रोजी मडगाव रेल्वे स्थानकाच्या पार्सल कार्यालयातून सुमारे 514.5 किलो गाईचं मांस जप्त करण्यात आलं होतं. तेव्हा त्या प्रकरणात मूळचा कर्नाटकचा पण सध्या मडगावच्या दवर्ली भागात राहणाऱ्या फयाज अहमद मुहम्मद हनीफ केंगेनवार या 37 वर्षीय तरुणाला अटक झाली होती. मात्र आता गुडलर स्वतःच गो तस्करांकडून हप्ते घेत असल्याचा प्राथमिक संशय आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.